नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उच्च शिक्षित तरुण पोलीस भरतीसाठी मैदानात. 2022-23च्या पोलीस व कारागृह विभागाच्या भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणीला बुधवारपासून सुरुवात झालेली आहे. पोलीस लाईन, टाकळी, नागपूर मैदानात सुरू झालेल्या या प्रक्रियेसाठी तब्बल 85,284 अर्ज आलेली आहेत. या भरतीत 12वी उत्तीर्ण उमेदवारासोबतच अभियंते व LLB झालेले, MBA झालेले उच्च शिक्षित तरुण पोलीस भरतीसाठी मैदानात उतरलेले आहे. शासकीय नोकरी मिळावी या उद्देशातून हे उच्च शिक्षित उमेदवार या भरती प्रक्रियेत सहभागी झालेले आहेत. यामध्ये 61,954 युवक तर 23,331 युवतींचा समावेश आहे. अर्जदारामध्ये अभियांत्रिकी केलेल्या तब्बल 336 आणि वकिलीचे म्हणजे LLBचे शिक्षण घेतलेल्या दोघांचा समावेश आहे. यासोबतच 8,264 पदवीधर तर 1,304 पदव्युत्तर उमेदवारांची अर्ज केलेली आहे. राज्यात सर्वाधिक शिक्षित उमेदवार नागपुरात भरतीसाठी आलेले आहेत. तर यातील 8 जणांचे शिक्षण MTechपर्यंत झालेले आहे. खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांना भरवसा नसतो, तसेच सरकारी नोकरी स्थैर्य असते. ज्या अभ्यासक्रमातून पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेतलेले आहे त्या क्षेत्रात शासकीय नोकरी मिळत नाही. त्यामुळे नाईलाजाने रिक्त पदासाठी निघालेल्या कोणत्याही जागेवर अर्ज करण्याची वेळ बेरोजगार तरुण तरुणीमध्ये आल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मिळालेली पदवी बाजूला सारून पोलीस विभागात कर्मचारी म्हणून काम करण्याच्या तयारीत या तरुणी भरती प्रक्रियेत तरुण देखील उच्च शिक्षित आलेले आहेत. यातील काही उच्च शिक्षित म्हणतात की उच्च शिक्षणाने काही पोट भरत नाही, तर काही अभियांत्रिकीचे शिक्षण घेऊनसुद्धा वधू मिळत नाही.
MBAची पदवी घेतली. पदवी पूर्ण झाल्यानंतरही मोठमोठ्या कंपन्यामध्ये नोकरीसाठी फेऱ्या मारल्या, परंतु अनुभव नसल्याने नोकरी मिळत नाही. त्यामुळे पोलीस भरतीला आल्याच्याही काही तरुणांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.